नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहू शकतात कशा प्रकारे हरभऱ्याची पेरणी झाली आहे. विटू हरभरा आहे काबुली. तुम्ही पाहू शकतात पेरणी छान झालेली आहे आणि पट्टा पद्धतीने हरभरा पेरणी केलेली आहे शेतकऱ्यांनी. अगोदर इथे मका लावलेला होता. तुम्ही पाहू शकतात मोठा गट आहे. पट्टा पद्धतीने लावलेले भाऊने. सर्वकडे व्यवस्थित नियोजन आहे. अशा प्रकारे आपण पट्टा पद्धतीनेही हरभरा पेरणी करू शकतात. आणि शेतकऱ्याने एक हुशारी केलेली आहे, मका बाजूलाच गरा मारून घेतलेला आहे. अशा प्रकार प्रकारे प्रॉपर शेतकऱ्यांनी नियोजन केलेलं आहे.